व्हायचा का आला बाबा झोप येत नाही आरामही होत नाही गेली काय माहिती म्हणलं पाणी आण कुड आणलं आणलं नाही तर घेतो झोपून मात्र चांगला खावलं झोपलं बाहेरच अजून लग्नाला आमच्या पंधरा दिवस नाही झाले लग्न होऊन हे मात्र रोज खाल खाल का खाल्ल्या कोपत का कोपत लोकांची नवरी किती बाहेर हिंडाल नाही ते फिरायला नाही माथ्याच मला काही कळालं मी शिज काय लग्न आहे गायला म्हातेला काही काय कळाला काही एवढं वय झालं म्हटलं त्याला थोडं फारतन आलीच पाहिजे ना लग्न झालं बायकल फिरायला काहीतरी नवीन नवीन खाऊ पे घाला तू काहीच काळ नाही म्हात माल आज ना मी पाहते पाणी नेते ते काय करायचं म्हण नेमकं म्हात गोज पाणी आणलं पाणी प्या पाणी नको आता हे काय आणलं ना जरा मला बोलायचंय तुमच्या संग मी कधी हा बोला धरला तुझ्या हो हा बोला ते तुम्ही रोजच पण काय काम होत ते झोप लागली होती काय लागली होती थोडी हा अर्धी लागेल होती ना अर्धी उघडीत होती तुम्हाला लग्नात काही कळत का मग काय अगं तू चौथी व्हायची माझी हो का का। का मी काय म्हणते तुम्हाला लग्नातला काही कळत का हा मग काय अरे लग्नामध्ये पहिल्यांदा जमाजमी राहती नंतर मांडव मग नवरा नवरीला ते बाशिंग सजवित्या मग पंक्ती नऊ जेव्हा एका जेवायला प्रत्येक पंक्ती मध्ये आहेच म्हणजे एवढंच राहत अजून काय देवा म्हणजे हेच केलं का तुम्ही जेवायच केलं जेवा म्हणली ना बायका गेला निघून गेल्या परत दुसरी गेली का लग्नाला जेवायचं ना आपल्या आपल्या घरी निघून यायचं बरं मग तुझं काय म्हणणं काय राहिले लग्नाला पंधरा दिवस झाले मग कुणा मला हिंडायला फिरायला जायचं का नाही आपण हनीमनला नाही गेलो अजून अरे हानामारी कोणाची करते का ना हानामारी काय म्हणली हनीमून हानी म्हणून म्हणजे बाहेर फिरायला जाते गोव्याला <coughs> नाही तर मग असं लांब लांब जाते जिकड शांत गार वातावरण <coughs> असलं <coughs> का तिथे जाते फिरायला मग आपण पाण्यात बसू ना म्हणजे लई गार व्हाई ते हाव द्या जाऊ बसतय का तुम्ही राहायला तू गरीब महिनाची चार टाकतो तिकड अहो तुम्हाला जरा हानी म्हणून काय न तर लग्न तरी कायला केलं तुम्ही कोण म्हणतो कळत नाही मग कसा राहतो हानी म्हणून सांगा बर मला कुठं भेटत होते ते मी लगेच घेऊन येतो काय हनी मन पक्के पागले भाई मातार देवा देवा आता काहीच करता काय आव आणि भेटत नसतो करावा लागत असतो करावा लागतोय हा कुठं करायचं मला ती जागा दाखवून दे काय मी करून घेऊन येतो तुम्हाला मी काय बोलू राहिले काय भाई आता कस सांगू बाई यांना हो मी मैत्रीण गेले ते आता मुलगा तिने एवढे भारी भारी फोटो पाठेल मला तिकडले ते गार वातावरण मोठाले हाटली मोठाले झाड चालायचं आपल्याला हा मग मी ते सांगू राहील तुम्हाला पण ते कुठं जावं लागतंय मग मी आता काय सांगू राहील तुम्हाला हा पण मग एक काम कर आपल्याला पैसे लागतील का पैसे लागत आहे दहा वीस हजार रुपये सांगा घ्या अरे मग चाळीस हजार रुपये लांब जाऊ पण जिथं कोणीच नसेल तिथं मला मला तिथं काय काय तर लावायचे का काय बाई जाऊन जाऊ मात्र तिथं येतात

माझ मित्राला मी फोन करतो थांब <coughs> मित्र नाही नाही मित्राला फोन लावून घेतो मी काय त्याला बोलून घेतो काय अगं तू माझं ऐक त्याला तुला काय करायचंय मी बोलितो बाय बरं फोन काय ते बोलतो मुलं काय हॅलो मित्रा कुठे मग घरी या ना तुम्हाला एक काम सांगतो मी हा किती वेळात या या मी पाण्याचा असं आणून ठेवलंय मला पण तुमची आठवण आली मग तो तसं ठेवला या हा या बोलल तुला कळून तुला कळून देतो मी आता ते हान आहे ना ते कुठं कसं काय ठिकाण विचारून घेतो राम रम, रह् राम रह् रह् रह। राम रह। राम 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 पाणी सांगवाल पाणी घ्या पाणी घ्या मला बरं

तुम्ही याला फडत फोडू नका का तिची विचारायना हानी म्हणून करायची तिच्याकडे पैसे म्हणून टाका मी तिला हानी म्हणून करून आणतो आणि मग मी लई तसा तो हो ते लय लय वर चढेला लय ते लई अवघड आहे काय म्हणतो पण मग तुम्ही आल्यावर तिला म्हणून करण मग माझं ऐका ना माझं ऐका मग तुम्ही हार्मन करा मग थी। मला कराल ना तस मग तिच्याच आहे का तुम्हाला देऊ का पैसे हा मग पैसे द्या ना तिच्या तुमचं चांगलं कर म्हणतो असं का पैसे म्हणून पैसे लागतील काय मला कळाल नाही काय तो आता ठरवलं तर आमचं असं बोलणं झालंय आता हे म्हणतात तिकडे डोंगर मग मी तुम्हाला थंडी किती थंडी थंडी मात्र नाही राहते तिला मग तर पैसे मला तिथं घे मला मध्ये अन तिडून गाडी झाला कम से कम महिना आठ पंधरा दिवस लागते किती लांब आहे ना किती एवढं लांब नाही नाही एवढं खूप खूप लांब आहे लांब लांब आहे तो संपूर्ण हानी म्हणून झाले की आम्हाला येत खरं नाही खर गोठे हा अर्ध्यामध्ये हानी म्हणून करून येते का नाही नाही तेवढं पक्क तिची हाडी म्हणजे हाऊस होईल ना मग तेव्हा आम्ही येऊ कारण मग तिला जेवणाचा खर्च लागतो राहण्याची सोय लागत खाण्याची सोय लागत पेण्याची सोय लागत आणि तस काय वाटलं ना तर मला नाईट सुद्धा प्यावं लागेल आणि मग करत खर हा मग नाही होऊ लागलं मग मग ते वाऱ्या नव्हत का नाही नाही करून जावं लागत करून जावं लागत लय भारी वाटत राहत हिंडा फिरा लागत असं पाणी नोकर ले भारी पण मग दिवसात मला तुम्ही नको एक काम करा कुठेतरी नाही पंधरा दिवसा का ते लावून टाका टाका डायरेक्ट मीच लावून घ्या असं करू का हा कारण करायचं माहिती का तुमच्या बाबुजी चा काम आहे तुमचं जन होत नाही आणि म्हणून घेतो जाऊ द्या तू तुमचा मित्र असं का पण तू कोण आलो तुमचं बायको कुसत होऊन रे मला आयज हानी म्हणूनच कुठे झालं नाही खरं का मी आधी दूध भारी जाऊन दिले खरं हा मला लग्न झालं झाले मी जाऊ यानी एकदा नाही करा चार बायका करून नाही मी पहिले लग्न हळद उतरवली तीन दिवस सत्र आले पूजा झाली लगेच हानी म्हणलं करू तर आम्ही महिनाभर आलो नाही चालेल मग आपण जाऊ चाल नंग मला बाकरी करून किल्याच्या दोन चार दिवस झाले काय नाही खा सेलनारे कुठून लवकर या तुकून आलो का पैसे एवढे नको खर्च लागते लागतील ना पैसे लागतील हा। हा। ना लई पैसा लागतो किती हो तुला काय केलं तू हजार खर्च मी कुठं बसू मग राखून घेऊन बाय सगळे घेऊन हा बाय कपडे कपडे मस्त आहे ना घेतो मग आता उगेच तुमचा मानदारला नाही तर मला घरचं काम सोडून मला जायला म्हणून नाही पण आता कसं मात्र माझ्या वाहणार नाही ना म्हणून ना। मी चालू बाकी काहीच नाही असं कारण कस तुला गाडी चढता मी काय चालला ते काय काय घेतलं पाहतो नाव राहिले काय काय माहिती नंतर कोणाचं सांगितलं कळालं मग हा तू करायची

खायला हान गेले आता तिला मस्त आणून आणलं बाईक खायला आता मला तर काही जाता नाही आलं पण मित्र देवाने पाठवणं दिला कल्याण हो मित्राचं बी आहे आपल्याला ला। बायकोला हानवणला घेऊन गेला म्हणल्यावर काय भाग्य माझं कधी येते काय माहिती बघ आयला आज पंधरा दिवस होत आलेत बायको अशी डोळ्या पडून जायना तिचं ते रूप पाहून रात्र दिवस दो डोळ्या पडून हालत नाही पण आता काय करावा तिचं ते गोरं शरीर गोरा कलर ती कु, कु, ते लुगडं कोणतं कुकडून आणेल कानुबा ते लग्नात त्या तिच्या आईबापांनी पण ते तिचं ते शरीर तीन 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 हा ते गोर अंग गोर गोर अंग तुझ हे सार दिसत उघड याच्यातही दिसतंय कुणी आहे बाबू पण ते लुगड कुठलं तिला विचारून घ्यायला पुढे आली पाहिजे लगे कोरी कुठलं ये लुगड सांग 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 कोरी सांग कशानीलम लाल सांग कशा नि होट तुझे ग झाले ल म्हल दुखी कशाची फासली घसपेत झाले झालं काय घालयत पण लाखामध्ये एकच दिसतंय घोड तुझ एमुखड पोरी कुठलं ये लुगड हो शाली ग का। आयला काय अंग तुझ दिसतोरी चक्का धुंदी दे हा धुंदी माझ्यासारखा भाग्यवान मीच मीच लॉटरी लागली लागली दादा लॉटरीला काय काय खायचं का लॉटरी लागला लॉटरी पेक्षा भारी माझी बायको आणि मुलगा पाठवली मी आणि म्हणलं हा तुम्ही हा मग माता माते माणसाला ती पण एकटेल पाठवलं का नाही मग मित्र आहे ना आपला मित्र आहे हा मग त्याच्या बायको बरोबर पाठवलं असं मग काय पण मग तुम्ही खाऊन नाही गेले ते म्हणत तिकडे थंडी लई हा मग आम्ही जातो म्हण तेच बघा मित्राची नवरा बायको ती झालं मग तुम्ही जायचं नाही नाही मित्राची बायको घरी घरी आहे हा ही गेली माझ्या मित्रांनी दोघंजणी तुमच्या बायकोला मित्राबरोबर पाठवलं आणि म्हणला महान म्हणून मग म्हणजे काय तुम्हाला माहित नाही आणि म्हणून काय राहतो अहो तुमचं नवीन लग्न होईल ना आता आणि मग तुम्ही जायला पाहिजे ना पण मग मला तर तिकडची थंडी मानवत नाही ना कोण म्हणला असं तो मित्रच म्हणला माझा काय तुम्हाला चुत्या बावळ्या मारेल मग म्हणजे काय अहो आणि म्हणे फक्त नवरा बायकूच करीत राहते खरं काय मग आता ते तर वर सोर झाल्याशिवाय नाही येत आता ते काय मग हानी अर्थ माहित नव्हता काय मग सोप सोप कवर नाही म्हणली ती काय अस तुम्हाला माहित पाहिजे ना आता चौथी बाई खूप म्हणलं म्हणजे हानामारी आपल्याला माहितच नाही म्हणून पाहिलं तीन राहिलं नाही आहे ना कळलंच नाही तुम्हाला हानी म्हणून म्हणजे काय आपण जस म्हणलं ना तिला कळलं तिला मित्रा बरोबर पाठल वाजेत वाचले हा येऊ का मी आता येऊ इकडं चाललो जरशी पाणी भर काय खरं घात केला मित्रा तो पाहतो तुझ्याकडं आता मित्रा पू आता तू फक्त मासा